नमस्कार. तर आजच्याला मी लोणचं घालणार आहे. आंब कालच्याला फोडून मस्त असं सुकवून घेतल्यात आहे. आणि मग आज दुपारचंच घेतलंय लोणचं बनवायला, का तर ह्या म्हणजे कैऱ्या सावलीला सुकावल्यात. आता मी पहिल्यांदा वाटणाचं जे त्याचा मसाला आहे तो बनवून घेणार आहे. आता पहिल्यांदा मी मसाला बनवून घेते. चूल पण पेटवून घेतली आणि ऊन लागतंय त्याच्यामुळं झाडाखालीच बनवायला घेतलं या, कारण उन्हात पण दम निघत नाही चुलीच्या पुढं, कारण हे इस्त्याची हाय कोण आणि वरनं उन्हाची हाय. मग म्हणलं झाडाखालीच बनवू. आता हे दालचिनीचा एक मोठा तुकडा असा मी मोडून घेतलाय आखा. मसाला बी म्हणजे जास्त भाजणार नाही, थोडा थोडाच असा गावळा गावळा भाजणार आहे. काळी मिरी घेतली, ही पण त्यात भाजून घेतली, लवंग आणि एवढी ही एक वाटी भरून मेथी घेतली या. दालचिनी जरा निबार असते त्याच्यामुळे तिला थोडीशी भाजायला वेळ जातो, म्हणून तिला थोडी आधी भाजून घेतली मी. मेथी पण जास्त करपवायची नाही, थोडीशी नुसती तिला कलर बदलत आला की लगेच खाली घ्यायची. ही पावन वाटी मी राई घेतली या. कढई चांगली गरम झालेली आहे, गरम झाल्यामुळं ती राई लगेच तिला असा करपाट करपाट रंग यायला लागला. आता हे मसाला वाटून घेणार आहे. आता ह्याला वाज ग गारवायला टाइम लागल, पण ही राई लगेच गारवते, त्याच्यामुळं राई थोडी थोडी घेऊन मी तिचं बारीक आबाड दोबड तिला वाटून घेते. आता लय तिचा भुगा पण नाही करणार, अशी तिची डाळ पाडायसारखी वाटणार आहे. किंवा एखादं तीन चार तुकडं होते ना आता एवढं एक अर्ध्याचं, पण काय काय याची डाळच होणार आहे. अशी अलगद वरनं वरटा आज सहजपणे मी फिरावते. शक्यतो डाळ पण भेटते आपल्याला विकत आहे ती, पण एक आपण घरी जर मसाला बनवला तर त्या मसाल्याची चव वेगळीच असते. बाजू बिजून वाटायला घेतलं होतं, पण लक्षात आलं की तेलाला काय करायला लागतं, गरम करायला लागतं आणि गरम करून परत गार करायला लागतं. म्हणून तेल मला आधीच माझ्या आठवण होतं की वा मसाला भाजून घेतला की तेल गरम करायला ठेवायचं, पण मी मध्येच वाटायला घेतलं. आता तेल चुलीवर तापायला ठेवणार आहे, तर माझा मसाला बी इकडे तयार होतोय. तेल उकळतोवर का तर मग हे लोणचं तयार झाल्याच्या नंतर त्यांना पण मेंढराकडे जायचं. या राय आबडधोबड वाटून घेतली, तिला जरा भांड्यात घेऊन मी पाकडून घेणार आहे थोडीशी, थोडी थोडी आपली त्याची सगळी नाही निघायची फॉलकाट, पण थोडी थोडी निघते ना. शेबी काय लय बारीक करणार नाही मी वाटण, असं अगदी आबड दोबडच ठेवणार आहे, बराट बराट. लवंगा शक्यतो लोणच्यात भाजून तशाच टाकल्या ना कैऱ्यात तरी पण जमत्यात, पण मी वाटूनच घेते या. आता सगळं वा मसाला घेतला वाटून, तेल चांगलं गरम झालं या, खाली उतरून घेणार आहे मी. खाली उतरून आता चांगलं गार करून घेणार आहे. तेल गार होस्तवर एवढा ही वाटी भरून मी लसूण सोलून घेतलेला आहे, तर त्यातला अर्धा लसूण अर्ध्याच्या थोडासा कमी टिचून घेणार आहे आणि अर्ध्यापासून जास्त तसाच ठेवणार आहे. टिचून म्हणजे नुसता थोडासा दुखवून, लय बी नाही.
तेलाचं खाली उतरून घेतल्याच्या नंतर मी थोडंसं तेल साईडला घेतले ह्या डब्यामध्ये गरम गरम, आणि हे तेल जरा ते पण गार करणार आहे आणि हे पण, पण थोडंसं गरम असताना त्याच्यामध्ये मी हिंग टाकून घेणार आहे. लय गार व्हायच्या आतच हिंग टाकला, असं मध्यम गार झाल्याच्या नंतर आणि लसूण पण त्याच्यातच घालून घेणार आहे. ह्यो थोडासा निसता वरची वर टेचलेला लसूण त्या गरम तेलामध्ये. आता मी नेहमी लोणचं घालते तर मला म्हणतात बानू लोणचं काय काय अशा बारण्याची बारण्या ओतून देतात, कारण त्या बारण्या लोणचं घातलं की ते जर उघडून एक दोन चार दिवसांनी उघडाय गेलं तर बुरा लागलेला असतो म्हणतात. तर म्हणजे त्याचं एक आपण पाण्याचं हात नाही लागाव किंवा भांडं पाण्याचं नाही लागाव की व्यवस्थित तोडणं, व्यवस्थित मटेरियल घालणं, त्याच्यात तेल नेमकंच घालणं, हे खरं नीट त्याचं हे करायचं किंवा नीट ठेवणं किंवा काय काय म्हणजे फ्रीजमध्ये पण ठेवतात. फ्रीजमध्ये ठेवल्या तर वर्षाना वर्ष ते पण व्यवस्थित राहतं. पण या आमचं तर आता फ्रीज नाही काय नाही तरी पण लोणचं चांगल्यापैकीच टिकतं. आता हे मी मीठ घेतलंय ते आधी टाकून घेणार आहे. जवळजवळ अर्धा किलो मिठाचा मी अंदाज घेतला एवढ्या चार किलो लोणच्याच्या कायऱ्याला. आणि शक्यतो खडा मिठच वापरल्यावर लोणचं चांगलं राहतं. पुन्हा ही वाटी भरून एक हळद आहे. आता हे राई आहे, राई किंवा मोहरी, मोहरी डाळ, ही दालचीन वाटून घेतलेली. आणि हे मेथी दाणं, लवंग, मिरी हे वाटून घेतलेलं. असा आबडधोबडच मसाला त्याचा वाटून घेतलाय. उरला होता ते ह्याकात भरला होता परत. आणि हे मसाला लोणच्याचा.
आता मी सोलून अर्धा लसूण तेलात टाकला आणि अर्धा ह्याच्यात टाकणाऱ्या अशा पाकळ्या थोड्याशा जास्त इकडे घेतल्या तर कमी करून तेलात टाकलाय. आता सगळं मिक्स करून घेते. मेन्या फोडीला मसाला, हळद, मीठ सगळं पूर्ण लागलं पाहिजे. आता थोडस परत तेल टाकून घेते आणि परत एकदा मिक्स तसंच करते. सगळं मिक्स करून घेतलं. आता व्यवस्थित पूर्ण आख्या फोडीला मसाला लागला. जास्त म्हणजे असं उलटण्याने किंवा कशाला तरी ह्याने जास्त खाली वर करायचा, हात जास्त वा हाताचा स्पर्श त्याला जास्त होऊन द्यायचा नाही त्या फोडीला. आता लोणचं आपण बनवाय घेतल्या तर नंतर घेतल्याच्या नंतर <laughs> वरती झाडावत्या रात किड्याने किंवा रान किड्याने पण डोकं <laughs> चांगलंच उठावलंय. आख्या सकाळपासून चिरचिर लावले त्यांनी. पोरं बी झोपल्यात आहे तिकडं सावलीला जाऊन. दीपा गेली मीडियाकडं आणि दादू, मीना, सागर झोपल्यात आहे सावली खाली. त्याच्यामुळे त्यांचा बी जरा सुखसुकाटे गडीभर होती इथं बसली होती, पण आता जाऊन झोपल्यात आहे तिकडं. अगदी लोणच्याचा वास यायला लागला, असं असं वाटतं की टपकून एक फोड उचलून तोंडात टाकावं, एवढा भारी वास येतो या.
असं
<laughs> एक फोड उचलून तोंडात टाकावं टपकून, वास पण तसा आहे तर दिसती पण मस्त.
मस्त बघीच बनवले बाणाने आज हे वाड्यावर लोणचं, अगदी ह्या धनगरी पद्धतीचं लोणचं वाड्यावरचं मस्त बाकी अगदी.
हा आपल्या पद्धतीनुसार, आकलनुसार.
एक ठिकाणी एक ताई लोणचं आंब्याला आंब लोणच्याला काढत होत्या झाडावनं, तर त्या मला म्हणत होत्या, अगं बानू गेल्या वर्षी आम्ही लोणचं बनवलं आणि आखी बरणी उचाकली नाही, नंतर उघडून बघतो तर आख्या बरणीलाच बुरशी लागली होती. मग आम्ही तशीच ती बरणी ओतून दिली. तर मग मी त्यांना ही माहिती बरीचशी दिली, असं बनवा तसं बनवा त्या लोणच्याची. तर मग मला म्हणल्या तू सांगितलंय तसंच मी आता हे आंब फोडून लोणचं बनवीन. कारण मला पण थोडंसं त्यांनी लोणचं दिलं, म्हणजे आंब दिलं होतं दहा पंधरा, पण मी त्या कैऱ्या काय केल्या फोडून वाळवल्या ते आपल्या नंतर दिवाळीच्या टायमाला किंवा कोकणाला वाडा येताना ते एक लोणचं कैरी म्हणजे वाळवून त्याचं पण मिरची घालून लोणचं लय भारी होतं. आता सगळं मिक्स करून घेतलं आणि मी ह्या मातीच्या भांड्यात लोणचं भरून घेणार आहे आता. खरं तर काचाची बरणी किंवा चिन्या मातीची बरणी किंवा हे आपलं जुनं भांडं जे पूर्वीचं ह्याच्यात पण मस्त राहतं, त्याच्यात आता मी भरून घेणार आहे. चांगलं धुवून धावून मस्त दिवसभर मी उन्हात वाळवून घेतलंय त्याला. आणि कैऱ्या पण आता चांगल्या मिक्स करून घेतल्या सगळ्या खालीवर करून. आता लोणचं भरताना बी असं म्हणजे खालीवर करूनच भरणार आहे, नाहीतर मग खाली मटेरियल जास्त फुडीवर येतात आणि मटेरियल मग शेवट खाली राहतो. जेवढं बसन एवढं ह्या गाडग्यात भरून घेणार आहे आणि मग बाकीचं राहिलेलं दुसऱ्या भांड्यात ठेवणार आहे सध्यावर. आणि ते आपल्याला मग न वरची वर खायला पण भेटन पोरांना यांना मुरल्याच्या नंतर. हे लोणचं बनवाय म्हणजे मला बराच वेळ गेला कालचा. एक दिवस आंबा आणण्यात म्हणजे आणून त्याला पाण्यात भिजाय घातलं, त्याच्यात काय ना अर्धा पाऊण तास गेला. पुन्हा दुसऱ्या दिवशी या फोडण्यात एखादा तास गेला वाळवायला, फोडायला, वाळू घालायला. आणि आज बनवण्यात पण गेला एक दोन तास. म्हणजे एक पुरासा असा ह्याच्यात जातोय म्हणायचं सगळं जर मिळून अंदाज लावला तर. पण तेवढी मेहनत घ्यायची म्हणजे आपलं हे वर्षाचं खाणं आहे. लगेच ह्याला काय म्हणजे सोडायला जमायचं नाही, सोडलं तरी फक्त आंघोळ झाल्याच्या नंतर सोडायचं आणि परत हलवायचं जरा खालीवर करायचं, होतं तसं बांधून ठेवायचं. हे मुरल्याच्या नंतर पार खाली जाईल.
आता हे भरल्याच्या नंतर मी काय करणार आहे, व्यवस्थित तोंड बांधून घेणार आहे. तर त्याला अगदी आम्ही पळसाची पानं आणल्यात आहे वरनं बांधायला. असं वरनं हे म्हणजे एक जुनं जाखाने आपलं ह्या भांड्याचं पळसाचं पान. आता ह्याच्यावर मी तेल टाकून घेणार आहे वरनं. आता हे लोणचं जे आहे ते त्याला जर आपण जर खाता वेळेस जर आळणी लागलं तरी वरून खडा मीठ टाकायचं आणि डायरेक्ट न भांड चमचा घालता असं असं खालीवर हलवून घ्यायचं, कारण ते मुरल्याच्या नंतर तर कमीच होणार आहे. किंवा थोडंसं तेल जरी कमी वाटलं तरी पण तेल गरम करून पार गार करायचं आणि तेल ओतायचं. मीठ खरं तर शक्यतो जास्तच पाहिजे, का तर जेवढं मीठ लोणच्याला जास्त असेल ना तेवढं लोणचं बारीक खायला लागतं किंवा त्याला खारटपणा येतो. आणि मीठ म्हणजे जास्त इगारल्या जात नाही, कारण आपण पाणी जर हे केलं तरच इगारतं, नाही तर तेलामध्ये मीठ काय इगरत नाही. साखर असो गूळ असो तेलामध्ये ती वस्तू म्हणजे इगरतच नसती. तर हे मीठ परत आणि लागलं तरच टाकायचं, आणि तेल पण कमी पडलं तर गरम करून वाटायचं. आता मी पळसाच्या पानाने मस्त असं तोंड त्याचं पॅक करून बांधून घेणार आहे. तर एका साईडने म्हणजे ते प आख पळसाचं पान बसतंय पण खाली पुरत नाही, तर एका असं टाकणार आहे आणि त्याच्या साईडने मग बाकीची अशी लावणार आहेत. आणि त्याच्यावरून हे असं भांड ठेवून घेणार आहे. भांड ठेवल्याच्या नंतर हे वरनं फडक्याने पॅक बांधून घेणार आहे. हे बांधलं म्हणजे पॅक झालं म्हणून नाही असं म्हणायचं, कारण मधून अधून एक दोन वेळा तरी त्याला दोन दिवसांनी तीन दिवसांनी सोडून जरा मुरस्तवर खालीवर करायचं, नाहीतर तेल सगळं खाली गेलेलं समजा वरच्या लोणच्याला तेल नाही पुरल्यावर खालचं मुरल्या जाईन वरच्या लोणच्याला म्हणजे ते त्याला पण बुरशी चढायची भीती असते. त्याच्यामुळे मधून अजून खालीवर दोन दिवसातनं तीन दिवसातनं असं त्याच्यावर लक्ष द्यायचं सध्या. एकदा मग मुरल्याच्या नंतर नाही लक्ष दिलं तरी चालन.
तर आज बाणाईनी गार आंब्याच्या सावलीला आंब्याचं लोणचं बनवलं. तर आज मेंढराकडं अर्चनानं दीपा आहे आणि किसन पण गावाला गेलाय. मग banai आजचं लोणचं कसं काय झालंय?
लोणचं आता मस्त झालंय, खाल्ल्यानंतर कळन तुम्हाला. कारण हे असं कोणचं काम करायचं म्हणलं तर त्याला वेळ काढायला लागतोय. आता समजा मेंढरं चारून तुम्ही गडीभर सावलीला अर्चना दीपाला उभी करून दिली आणि परत आता मेंढराकडे जायचंय, तर तेवढ्या टायमापर्यंत पटापटा उरकून केलं तयार लोणचं. आता हे लोणचं मी बनवलेलं कसं काय वाटतंय तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.